रामकृष्ण हरी सर्वांना दत्त जन्म जन्माच्या हार्दिक शुभेच्छा दत्त जन्माची कात कथा पठण करा दत्त उपासनेचा लाभ मिळवा आत्री मुनीची पत्नी अनुसाया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सान्निध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी अवेळी आलेला पाहुणा अनुसयाच्या आश्रमातून कधी उपाशीपुटे गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्षे सुरदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई पवन तिच्यापुढे नम्र होई एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पती व्रत्तास्त्री म्हणून सर्वतोमुखी झाली ही वार्ता अर्थात नारद मुनीच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला शी अनुसया एकुचित मान व आपण देवी तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा इचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाली आणि म्हणाली ती पती प्रत पतिव्रत्ता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा वृत्तभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली शुभ शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञोपवित आणि धातात कमंडलू अशा रूपात ते तिघे आत्री मुनुच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसईने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तीभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसवून जेवण वाढवले पण तिला अतिथी म्हणाली आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे असणे बैशता सत्वर मनती सुद्धा लागली फार नग्न होऊन निर्धान निर्धार इच्छा भोजन देयीची हे एकताच अनुसाया चिंतन करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यास जर विनमुख होऊन पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तप सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनीने आंतरज्ञानाने ही सारी ओळखली व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथीच्या अंगावर उड व त्यांना इच्छा भोजन दे हे जानोनी मानसी तीर्थगंडी दे कांतिशी गंगा प्रोसुने तिगासी भोजन दे जानपा तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघावर उडविले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथीच्या इच्छेप्रमाणे कंचुक सहित परिधान फेडून ठेवून लागत असऊन बाळाजवळी बाळे घेऊन लावी जामा सुंदरी पाना फुटला ती अवसरी सती आनंदी तिघा आतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे आशे समजून अनुसयेने त्यांना य्त्य स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून धुपटून झोपविले स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी मुनीचा निरोप घेऊन सर्व लो स्वर्गलोके आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसईकडे गेल्या तिची तिची तेन, त्यांनी करुणा भाकून सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा आत्री मुनी पुन्हा गंगोदक देऊन त्या ते त्या बालकावर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थांची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली त्या बालकावर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतरपान अंतरधान पावले मासा माझी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर तीर्थी माझी थोर चतुर्देशी शुद्ध पे वार बुधवार कृतिका नक्षत्र ते दिने ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र तिघे मिळून एकत्र शुद्ध तत्व निवडले त्रे मूर्तीचे सत्व मिळून मूर्ती केली असे निर्माण ठेवी ते झाले नाम मान दत्तात्रेय अवधूत अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थी दि, चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंग कांदीचे ते बालक पाहून सत्व अनुसयाला अत्यंत आनंद झाला ती पतिव्रत्ता स्त्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आस्थागायत मार्गशिर्ष मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा करतो रामकृष्ण हरी जय जय गुरुदेव दत्त